बातमी येते मुंबईमधून. मुंबईमधील दहिसर टोल प्लाझा टोलमुक्त झाल्यानंतर येथे वाहतूक कोंडी सुरूच आहे आणि त्यामुळे नागरिकांना तासन तास विलंब सहन करावा लागतोय. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दहिसर टोल प्लाझाची अचानक भेट घेऊन परिस्थितीची पाहणी केली आणि कंत्राटदारावर संताप देखील व्यक्त केलाय. मंत्र्यांनी कंत्राटदारांना इशारा दिलाय की जर तात्काळ कारवाई झाली नाही तर सरकार आक्रमक भूमिका घेईल.
जाणारी जी वाहतूक आहे, जी दहिसर टोल नाक्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत होते. आजपर्यंत लोक अशी आमच्याकडे मागणी करायची की टोल फ्री करा आणि माननीय तात्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी टोल फ्री केलं, परंतु वाहतूक कोंडी मात्र काही टळली गेलेली नाही आणि त्यामुळे त्यावर उपाययोजना आणण्यासाठी आजची ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या माध्यमातून आम्ही आज दहिसर टोल नाका येथे पाहणी केली. सगळे आमचे एम एम आर डीचे अधिकारी, मीरा भाईंदर महापालिकेचे आयुक्त, ट्रॅफिक पोलीस यांच्यासह पाहणी केली असता असं निदर्शनास आलं की ठेकेदारांनी मनमानी पद्धतीने बॅरिकेड्स लावले आणि मनमानी पद्धतीने तो कुठल्याही गाड्या कुठल्याही लेनमध्ये सोडत असल्या कारणानं ही वाहतूक कोंडी होत होती. ठाण्याच्या आनंदनगर टोल नाक्यावर मात्र ही वाहतूक कोंडी होताना दिसत नाही. याचा कारण त्यांनी असं आम्हाला सांगितलं की दोन लेन आम्ही कमर्शियल व्हेकलसाठी ठेवले आहेत आणि फ्री व्हेकलसाठी दोन लेन ठेवलेले आहेत. त्यामुळे कमर्शियल व्हेकल एका लाईनमधून जातात, त्या ठिकाणी टोलला जेवढा वेळ त्यांना लागतो तेवढा वेळ लागत लागत असल्या कारणानं कमर्शियल व्हेकल थोडा वेळ थांबल्या जातात. परंतु ज्या आम्ही फ्री व्हेकल ज्यांना परवानगी दिलेली आहे त्या मात्र त्या कमर्शियल व्हेकलच्या मागे राहिल्यामुळे ती वाहतूक कोंडी होत होती. आता असा निर्णय झालेला आहे की मुंबईकडे जाणारी जी वाहनं आहेत त्या वाहनांसाठी पाच लेन आहे, त्या पाच लेनपैकी सहा लेन आहेत, त्यापैकी तीन लेन ह्या कमर्शियल व्हेकलसाठी आणि तीन लेन ह्या फ्री व्हेकलसाठी ठेवलेल्या आहेत. आणि मुंबईवरून येणारी जी वाहनं आहेत त्यामध्ये चार लेन आहेत, त्यामध्ये दोन लेन ह्या कमर्शियल व्हेकल आणि दोन लेन ह्या फ्री व्हेकलसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामुळे काय होईल की प्रत्येक ठिकाणी कमर्शियल व्हेकलच्या मागे फ्री व्हेकलला थांबावं लागणार नाही आणि पाचशे मीटरच्या अंतरापासून त्यांना बोर्ड लावायला सांगितले, जेणेकरून त्या बोर्डाच्या आधारे जे वाहन चालक आहे त्यांची मानसिकता होईल आणि ते पाचशे मीटरच्या अंतरावरूनच मला ह्या लेनमध्ये जायचं आहे अशी मानसिकता धरून ती लेन पकडतील. त्यामुळे वाहतूक कोंडी दूर होईल असं आम्हाला वाटतं. ह्या पुढल्या तीन दिवसामध्ये त्यांनी ही व्यवस्था करायची आहे. सोमवारी परत टोल नाक्यावर आम्ही एकदा पाहणी करणार आहोत सकाळी साडेदहाच्या दरम्यान आणि त्यावेळेस निश्चितपणे वाहतूक कोंडीमध्ये सुधारणा झालेली बघायला मिळेल. आमच्या महायुती सरकारनं सर्वसामान्य जनतेला आणि प्रामुख्याने मीरा भाईंदर शहरातील जनतेला टोल माफी दिली होती आणि त्या टोल माफीमुळे वाहतूक कोंडी सुधारेल असं वाटलं होतं, परंतु ठेकेदाराच्या मनमानीपणामुळे ती वाहतूक कोंडी सुटली नव्हती. आज सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि आज त्यांना काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. सोमवारपासून जर सुधारणा झाली नाही तर निश्चितपणे ठेकेदाराच्या विरोधात आम्हाला अतिशय कटू निर्णय घ्यावा लागेल, याची जबाबदारी सुद्धा त्याची राहील असं मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मीरा भाईंदरची मेट्रो, जे प्रताप सरनाईकचं स्वप्न होतं, दोन हजार नऊच्या पहिल्या निवडणुकीमध्ये मी मीरा भाईंदरला मेट्रो आणीन असं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर दोन हजार चौदा साली आमचं सरकार आल्यानंतर ह्या मेट्रोला मी मंजुरी मिळवून दिली आणि मेट्रोचं काम चालू झालं, परंतु काही गोष्टींमुळे हे थोडंसं काम रखडलेलं आहे. परंतु आज मी एम एम आर डी एच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि संबंधित ठेकेदाराला निक्षून सांगितलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच वर्षामध्ये आम्हाला ही मीरा भाईंदरची मेट्रो दहिसरपर्यंत गेलेली बघायची आहे. उर्वरित जी सुभाषचंद्र बोस मैदानापासून डोंगरीपर्यंत त्याला अवकाश लागेल, परंतु ही मेट्रोची लाईन आम्हाला चालू कुठल्याही परिस्थितीत करायची आहे. आणि त्याचबरोबर हे जे ब्रिज आहेत, पूर्वी या ठिकाणी ब्रिजेस नव्हते, परंतु आयुक्त आर ए राजीव असताना संजय सेठी, मिसेस सेठी या अतिरिक्त आयुक्त होत्या, त्यांनी पाहणी केली होती आणि त्यावर तोडगा म्हणून वाहतूक कोंडी परत ह्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात होईल म्हणून आपण तीन ब्रिजेसची निर्मिती करायला सांगितली होती, ती त्याला त्याला मान्यता दिली आणि ह्या तीन तीन ब्रिजेसपैकी एक ब्रिजचं लोकार्पण झालेलं आहे. दुसऱ्या ब्रिजचं लोकार्पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या महिन्यामध्ये शिवजयंतीच्या दरम्यान करण्याच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत, जेणेकरून एकोणीस तारखेपर्यंत म्हणजे एकोणीस फेब्रुवारीपर्यंत ह्या ब्रिजचं काम पूर्ण करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आणि पुढला ब्रिज जो आहे तो साधारण ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत करण्याच्या त्यांना सूचना दिलेल्या आहे. त्यामुळे फेब्रुवारी एंडपर्यंत हा ब्रिज आणि ऑगस्ट एंडपर्यंत पुढचा ब्रिज असे तिन्ही ब्रिज या मुख्य रस्त्यावरील जे आहे ते वाहतुकीला खुले होणार असल्याकारणानं शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटणार आहे.